पोस्टे आवरा शहर जाने तालुका निलंगा हदीतील घटना असून यातील पीडित मुलगी अल्पवयीन ही आठ वर्ष दहा महिन्याची आहे सदरची घटना ही सव्वीस दोन दोन हजार पंचवीस रोजीची दुपारी तीन वाजताच्या दरम्यान घडलेली घटना आहे त्यानंतर यातील पीडित मुलीचे आई आणि वडील पीडित मुलीसह काल दिनांक सत्तावीस रोजी पोस्टेला सकाळी हजर आले वरून त्यांच्या यातील पीडित मुलीच्या वडिलांच्या जबाबवरून यातील आरोपी विरोधात काल दिनांक सत्तावीस रोजी बारा अठरा गुन्हा दाखल झालेला आहे गुन्हा दाखल होताच या तीन नमूद आरोपी हिमा शेख वय वर्ष अठ्ठावीस राहणार हलगारा तालुका निलंगा यास तात्काळ ताब्यात घेऊन त्याला सदर गुन्ह्यामध्ये काल दिनांक सत्तावीस दोन रोजी अठरा तेहतीस वाजता अटक करण्यात आलेली आहे त्यानंतर यातील पीडित मुलीस तात्काळ वैद्यकीय तपासणी कामी उपजिल्हा रुग्णालय निलंगा येथे पाठवून वैद्यकीय था तपासणी करण्यात आलेली आहे वैद्यकीय तपासणी करून सदर गुन्ह्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे साहेब अप्पर पोलीस अधीक्षक अजिन लोरे साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन कटेकर साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये सदर गुन्ह्याचा तपास करून घटनास्थळी फॉरेन्सिक वॅन टीम बोलावून घटनास्थळाचे परीक्षण करण्यात आलेले आहे शासकीय पंचा समक्ष सदर गुन्ह्याचा घटनास्थळवर पंचनामा करून यातील आरोपीस तात्काळ अटक करून आरोपीची व पीडित मुलीची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे व पीडित मुलीची वैद्यकीय तपासणी करून वैद्यकीय अधिकारी यांनी यातील पीडित मुलीस प्रकृती स्थिर असल्याने तिला डिस्चार्ज दिलेला आहे त्यानंतर यातील आरोपी आज रोजी माननी अतिरिक्त सत्र न्यायालय निलंगा यांच्या हजर केले असता मान्य न्यायालयाने सदर आरोपीला दिवसाचे पीसीआर दिले असतात तीन तीन आ, तीन मार्च पर्यंत तीन दिवसाचा पीसीआर दिलेला आहे सदर आरोपी सध्या पोस्टला टी मध्ये आहे सदर मुलींचा तपास सुरू असून यातील आरोपी सोबत अधिक तपासणी करण्यात आलेली आहे पीडित मुलीची प्रकृती स्थिर आहे